नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पेपर झालेला आहे फायनली M P S C राज्यसेवा पूर्व परीक्षा, है ना. आणि या दिवसाचं तुम्ही अनेक दिवसांपासून प्रतीक्षा करत होतात. सो I am sure की पेपर अगदी सोपा गेला असेल, तुम्ही उत्कृष्ट कामगिरी केली असेल आणि आता मेन्सची तयारी करायची वेळ आलेली आहे. पण या आधी पुढे जायच्या आधी एकदा पाहूया की इतिहास या घटकात जे प्रश्न विचारले गेले होते त्या इतिहास या विषयामध्ये विचारलेल्या पंधरा प्रश्नांची संभाव्य उत्तरं काय असतील, यासाठी आज आपण हे सेशन घेऊन आलेलो आहोत. सो नमस्कार, माझं नाव आहे diptinair आणि इतिहास या विषयात संभाव्य उत्तरं काय असतील याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. इतिहास या विषयाचे जे प्रश्न होते ते मॉडरेट स्वरूपाचे होते. एखादा प्रश्न होता मिडिवल इंडियाचा जो एकदम आउट ऑफ सिलेबस आला होता, तो कदाचित तुम्ही कधीच ऐकला नसेल, पण बाकी सगळे प्रश्न जे होते हाताळण्यायोग्य होते, है ना. आणि या पंधरा प्रश्नांचं डिस्कशन करण्यासाठी आपण संच क्रमांक सी चा उपयोग करणार आहोत. सो बघूया पहिला प्रश्न. अकरा एप्रिल एकोणीसशे बेचाळीस रोजी काँग्रेसच्या वर्किंग समिती समितीने कोणत्या प्रस्तावाचा अभ्यास करून त्याला नाकारलं, हा प्रश्न आहे. अगदी तारीख दिलेली आहे. आता जे विद्यार्थी एकदमच नवीन असतील त्यांना सुद्धा हा प्रश्न सुटणार आहे, कारण तारीख दिलेली अकरा एप्रिल एकोणीसशे बेचाळीसची जी अतिशय से चर्चेत असलेली तारीख आहे. आणि बाकीचे तीन जे ऑप्शन आहेत ते आपोआप एलिमिनेट होत आहेत. बघा कसे सांगते. अलीगड योजना कोणाशी संबंधित आहे? आता ज्या विद्यार्थ्यांनी थोडाफार जरी अभ्यास केला असेल तरी तुम्हाला माहिती असेल की अलीगड योजना संबंधित आहे सर सय्यद अहमद खानांशी, है ना. आणि सर सय्यद अहमद खान एकोणीसशे बेचाळीस यायच्या आधीच कालवश झाले होते. फाईन, त्यांचं काही खूप जास्त योगदान तुम्हाला एकोणीसशे वीस नंतर दिसत नाही आणि त्यामुळे अलीगड योजना इथून एलिमिनेट होणार आहे. त्यानंतर कर्जन योजना तर कर्जनशी संबंधित आहे ना. मग लॉर्ड कर्जनचा कार्यकाळ काय होता? एकोणीसशे चारच्या नंतर तो इथे होता. म्हणजे बंगालचं विभाजन जरी तुम्हाला लक्षात असेल तरी हे माहिती आहे की हे बेचाळीस पर्यंत ओढणारं नाही, म्हणजे हे पण गेलं. आणि त्याच्यानंतर लतीफ योजना जी होती, आता इथे कन्फ्यूज होण्याची संभावना आहे. लतीफ योजना काय होती? सर सय्यद अब्दुल रादर अब्दुल सय्यद लतीफ हे होते, है ना. सर सय्यद सर अब्दुल सय्यद लतीफ हे जे होते यांनी एकोणीसशे एकोणचाळीस रोजी पाकिस्तानच्या मागणीला पर्याय म्हणून मुस्लिम लीगच्या समोर एक योजना मांडली होती, ती होती लतीफ योजना. फाईन, म्हणजे ती एकोणीसशे एकोणचाळीसची होती आणि त्यामुळे हे तीनही ऑप्शन इथे कट होणार आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ठीकठाक अभ्यास केलाय, दोन तीन वेळा रिव्हिजन केलेलं आहे, त्याला हे माहिती असेल की ही जी तारीख आहे ही याच्याशी संबंधित आहे. क्रिप्स प्रस्ताव जो होता हा अकरा एप्रिल एकोणीसशे बेचाळीस रोजी काँग्रेसच्या वर्किंग समितीने अभ्यास करून नाकारलेला प्रस्ताव आहे. त्यामुळे याचं उत्तर काय असणार आहे? याचं उत्तर आहे हे क्रिप्स प्रस्ताव. फाईन. त्यानंतर याल सेकंड प्रश्नाकडे की मवाळांना शांत करण्यासाठी आणि मुस्लिमांचे समर्थन मिळवण्यासाठी इंग्रज सरकारने इंडियन काउन्सिल ऍक्ट द्वारे कोणती सुधारणा दिली? आता सरळ प्रश्न आहे, अगदी सोपासा प्रश्न आहे की एकोणीसशे एकोणीसला इंडियन काउन्सिल ऍक्ट आला होता, याच्याद्वारे कोणती सुधारणा दिलेली आहे? ही कधी दिली? एकोणीसशे एकोणीसला, है ना. या दोघांचा संबंध नाही एकोणीसशे नऊशी. उरलं कोण? मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा, है ना. सो मॉर्ले मिंटो सुधारणा सुधारणांना आपण एकोणीसशे नऊच्या भारत शासन कायद्याचं एक प्रतिरूप किंवा त्याचं दुसरं नाव असं देखील वाचतो. याचा अर्थ हे आहे याचं उत्तर. सोपा प्रश्न होता हा देखील. त्यानंतर या तिसऱ्यामध्ये सुधारकांना आपले आई वडील, पत्नी, मुली आणि देशबांधव अशा सर्व निकटवर्तीयांना किंवा निकटवर्तीयांचा विरोध पत्करून प्रवास करावा लागतो, जगता जगण्याचा प्रवास करावा लागतो. हे वाक्य कोणाचं आहे? तर हे वाक्य आहे वामनराव कोल्हटकरांचं. फाईन. आता वामनराव कोल्हटकरांचं हे वाक्य जनरली पॅटर्न कसा असतो की हे वाक्य कोणाचं आहे ते चार व्यक्ती देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी प्रश्नांमध्येच उत्तर दिलेलं आहे की वामनराव कोल्हटकरांचं हे वाक्य आहे आणि मग यांच्याशी संबंधित प्रदेश विचारलेला आहे. आता वामनराव कोल्हटकर यांचा प्रदेश कोणता होता? वामनराव कोल्हटकरांचा जन्म अमरावतीचा, शिक्षण नागपूरचं, हे पत्रकार होते, समाजसुधारक होते, लेखक होते. आणि जर हे अमरावती आणि नागपूरशी संबंधित आहेत तर यांचा प्रदेश कोणता असणार आहे? विदर्भ, है ना. विदर्भाशी हे संबंधित होते आणि त्यामुळे याचं उत्तर आहे विदर्भ. त्यानंतर जो चौथा प्रश्न आहे हा प्रश्न थोडासा आपल्याला आउट ऑफ सिलेबस बघायला मिळालेला आहे, है ना. यांनी मुघलकालीन न्यायव्यवस्थेबद्दल विचारलेलं आहे. म्हणजे जितकं तुम्ही मिडिवल इंडियापासून लांब पळण्याचा प्रयत्न करताय, धरून धरून तुम्हाला तिथे परत आणलं जात आहे, है ना. सो मुघलकालीन न्यायव्यवस्थेमध्ये शिक्षा ज्या दिल्या जायच्या त्याची शब्दावली विचारलेली आहे. बघा, असाच एक प्रश्न मागच्या वर्षी देखील विचारला होता, कुराण मधील काही शब्द विचारले होते, शरियामधील काही शब्द विचारले होते. आता इथे कुराणमध्ये मेन्शन केलेली एकच शिक्षा आहे, हे तुम्हाला सांगते. ही शिक्षा जी आहे ना ही कुराणमध्ये मेन्शन केलेली आहे. बाकीच्या ज्या तीन शिक्षा आहेत त्या कुराणमध्ये मेन्शन केलेल्या नाही आहेत, या मुघलकालीन न्यायव्यवस्थेशी संबंधित आहेत, म्हणजे न्यायाधीशाच्या सदसत विवेक बुद्धीवर अवलंबून असलेल्या शिक्षा आहेत. फाईन. सो याचं हद्द ही जी शिक्षा होती ही संबंधित होती याच्याशी. गंभीर गुन्हे जसं दरोडा, खून, चोरी, है ना, या गंभीर गुन्ह्यांसाठी ही शिक्षा दिली जात असे, ज्यामध्ये मृत्यूदंड किंवा हातपाय तोडण्याची शिक्षा होती. आता एकाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे चार, यावरून तुमचं उत्तर निघालेलं आहे. फाईन. आणि मग बाकीच्या ज्या शिक्षा आहेत की ताझीर, ताझीर काय होतं? ताझीर होतं ताकीद किंवा समज किंवा हद्दपार करणे किंवा थोड्या काळासाठी तुरुंगवास, हे होतं ताझीर. फाईन. त्यानंतर किस्सास काय होतं? किस्सास जे होतं ते होतं जसा जशास तसे, an eye for an eye, अशा प्रकारची जी व्यवस्था होती ती होती जशास तसेवाली व्यवस्था. फाईन. हे होतं हे. आणि उरलं तशहीर. तशहीर जे होतं हे होतं इथे मानहानी किंवा धिंड काढणे, सो सामाजिकरित्या अपमान करण्याची जी शिक्षा होती ही होती से तशहीर. फाईन. आणि अशा प्रकारे याचं उत्तर असणार आहे तीन. सो तिसरा पर्याय हे आहे याचं उत्तर. त्यानंतर याल पुढे की बॅरिस्टर चित्तरंजन दास यांनी एकोणीसशे सतरामध्ये केलेल्या चार प्रसिद्ध भाषणांना एकत्र करून कोणतं पुस्तक लिहिलेलं आहे हा प्रश्न विचारलेला आहे. सो जर तुम्ही पर्याय पाहिले ना तर अशी गुंतागुंतीचे पर्याय दिले, Indian for India, India for Indians, Indians for India and India and Indians. So म्हणजे एकाच पर्यायातून अनेक पर्याय बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचं योग्य उत्तर आहे हे जे खूप विद्यार्थ्यांना माहिती असेल, हा, India for Indians, India for Indians हे पुस्तक होतं ज्यामध्ये बॅरिस्टर चित्तरंजन दास यांच्या चार भाषणांना एकत्र करून हे पुस्तक बेसिकली छापलं गेलं होतं. फाईन. त्यानंतर हैदराबाद संस्थान विलिनीकरणामध्ये मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावणारे लेफ्टनंट जनरल कोण होते? आता बघून घ्याल, लेफ्टनंट जनरलमध्ये के एम करियप्पा नाही ना, के एम करियप्पा नव्हते आणि हे नव्हते, लॉकहर्ट नव्हते. लॉकहर्ट कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा स्वतंत्र झाल्यानंतर पहिले जे ब्रिटिश अधिकारी भारतीय लष्कराचे प्रमुख झाले ते हे होते लॉकहार्ट. हे तर कॅन्सल होणार आहेत. फाईन. हे होते कारण यांचा सक्रिय सहभाग तुम्हाला बघायला मिळतो. हे श्री गणेश जे होते हे त्यावेळेला भारतीय लष्करात तर होते पण ऑपरेशन पोलोशी संबंधित नव्हते, त्यामुळे हे देखील कट होणार आहे. फाईन. आणि अशा प्रकारे हे याचं उत्तर आहे राजेंद्र सिंग. आता जर तुम्ही सेशन केले असतील तर सेशनमध्ये मी तुम्हाला यांची स्टोरी सांगितलेली आहे ऑपरेशन पोलोची, जम्मू काश्मीरची, चीनची, है ना. आणि टेलिग्राम ग्रुपवर मी त्याचे फोटो देखील टाकलेले आहेत की सेशनमध्ये हे सगळे आपले झालेले पार्ट आहेत, हे बघून घ्याल. आणि त्याच्यानंतर मग हा प्रश्न, हा प्रश्न पोरांनो युगांतर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी तर अगदी सहज सोडवलेला प्रश्न आहे हा, है ना. कारण याची मी पूर्ण कहाणी तुम्हाला सांगितली होती की मुघल बादशाह अकबर याची जी तिसरी पत्नी होती, तिसऱ्या पत्नी कोण होत्या यांच्या, या होत्या सलीमा बेगम. आणि सलीमा बेगम कोण होत्या? सलीमा बेगम बुद्धिमान महिला होत्या, साम्राज्याच्या सगळ्यात बुद्धिमान महिला होत्या. अकबर अगदी राजकीय निर्णय घेण्याच्या आधी देखील त्यांचा सल्ला घ्यायचा. आणि सलीमा बेगम बैरम खानच्या विधवा पत्नी होत्या, म्हणजे बैरम खानच्या मृत्यूनंतर सलीमा बेगमशी विवाह केला होता अकबरने. आणि बैरम खान आणि सलीमा बेगमचा जो मुलगा होता रहीम, याला दत्तक घेतलं होतं अकबरने. आणि मग बैरम खानची जी पदवी होती खानेखाना, ती पदवी दिली होती रहीमला अकबरने त्यांच्या वडिलांच्या उपरांत. आणि म्हणून मग याचं उत्तर काय असणार आहे? अब्दुल रहीम. ही कहाणी मी तुम्हाला सांगितली होती, है ना. सो जर तुम्ही युगांतरचे स्टुडंट असाल तर तुमचे हे प्रश्न चुकणार नाहीत. ठीक. त्यानंतर याल पुढे की अच्छा हे बाकीचे कोण आहेत सगळे? अबुल फजल, अबुल फजल कोण आहेत? अकबरनामाचे लेखक. मिया तानसेन कोण आहेत? मिया तानसेनचं ओरिजिनल नाम तुम्हाला सांगितलं सांगितलं होतं मी. मिया तानसेन ही त्यांची पदवी होती आणि मिया तानसेन पदवी त्यांना कोणी दिली होती? ग्वाल्हेरच्या शासकाने दिली होती, हे लक्षात ठेवाल, है ना. यांचं नाव होतं रामचंद्र तनू, ठीक आहे, रामचंद्र तनू हे यांचं नाव होतं आणि हकीम हुकाम जे होते हे अकबरचे सल्लागार होते, ठीक आहे. सो अशा प्रकारे अब्दुल रहीम ह्या हे आहे उत्तर. त्यानंतर हा प्रश्न आहे की अठराशे सत्याहत्तर मध्ये महान दिल्ली दरबाराचे वर्णन भारतीय संसद म्हणून कोणी केलेलं आहे? आता यामध्ये तुम्हाला दोन लोक दिसत आहेत, रानडे आणि जी व्ही जोशी, है ना. इथे कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे, पण रानडे जे होते ना, महादेव गोविंद रानडे हे जस्टिस होते, त्यामुळे सरकारी नोकरीत होते. सरकारी नोकरीत असल्यामुळे हे उघड टीका करत नव्हते, फाईन. सो उघड टीका करत नव्हते, पण ॲक्च्युली बुद्धी यांची आणि चेहरा काकांचा, सार्वजनिक काकांचा, अशा प्रकारे हे कार्य करायचे. सो ग वा जोशी किंवा गणेश वासुदेव जोशी यांनी ही टीका केलेली आहे. यांनी सार्काझम केलं होतं हे की भारतात एवढे मोठे दुष्काळ पडलेले असताना जो दरबार भरवला गेलेला आहे, लिटनने हा दरबार भरवला होता, है ना. आणि लॉर्ड लिटनने हा जो दरबार भरवला आहे त्याच्यावर त्यांनी टीका केली होती, सार्काझम केलं होतं की ही तर भारतीय संसद आहे. अशा प्रकारे ग वा जोशी हे याचं उत्तर असणार आहे, फाईन. त्यानंतर याल दिवाण ए आमिर कोही, है ना. दिवाण ए आमिर कोही कोणी केलेलं आहे? आता हे देखील मी टेलिग्रामवर फोटो टाकलेला आहे, आपल्या सेशनमध्ये झालेलं आहे, पुस्तकामध्ये आहे, अनेक वेळा याची कहाणी सांगितलेली आहे की मोहम्मद बिन तुगलकचे पाच प्रयोग, है ना. आणि त्या पाच प्रयोगांमध्ये जो फसलेला प्रयोग होता तो होता गंगा यमुना एरियामध्ये जो त्याने कर लावला होता आणि करामुळे काय झालं की भरपूर नुकसान झालं होतं, लोकांकडनं जबरदस्ती कर वसुली करण्यात आली होती, त्यामुळे शासकाच्या विरोधात मोठी असे आक्रमक जनता झाली होती. मग जनतेला कृषी ऋण मिळावं, म्हणजे कृषी ऋणचं नाव काय होतं? तकावी, तकावी, है ना. आणि त्याच्याचबरोबर सिंचन व्यवस्था ठीकठाक व्हावी, कृषी व्यवस्थेला सुधारणेसाठी मदत मिळावी, यासाठी एक वेगळा विभाग एम बी टीने, मोहम्मद बिन तुगलकने दाखल केला होता, स्थापित केला होता आणि तो विभाग होता दिवाण ए कोही, दिवाण ए कोही. सो दिवाण ए कोही कोणाशी संबंधित आहे? मोहम्मद बिन तुगलकशी संबंधित आहे, विदाऊट एनी डाऊट, है ना. म्हणजे बाकीचे ऑप्शन तुम्हाला विचारात घ्यायची देखील गरज नाही, इतका सोपासा हा प्रश्न होता. त्यानंतर हा प्रश्न आहे जातीभेद विवेकसार हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर जातीभेद विवेकसार हे पुस्तक लिहिलेलं आहे तुकाराम तात्या पडवळ यांनी, ठीक आहे. तुकाराम तात्या पडवळ यांनी अठराशे एक्कावन्न मध्ये हे पुस्तक लिहिलेलं आहे, एटीन फिफ्टी वन मध्ये हे पुस्तक लिहिलेलं आहे, म्हणजे हे एक याचं उत्तर आहे हे, ठीक आहे. त्यानंतर याल पुढे पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम भारत आणि चीन या देशांनी जेव्हा केला तेव्हा भारताचे पंतप्रधान आणि चीनचे पंतप्रधान कोण होते?
आता हे देखील मी तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा चीनचं युद्धाची कहाणी आपण सेशनमध्ये पाहिली होती पोस्ट इंडिपेंडन्सवाल्या पार्टमध्ये, तेव्हा हे सांगितलं होतं की पंडित जवाहरलाल नेहरू आणि चाऊ एन लाई है ना, हे दोन होते ज्यांनी पंचशीलवर सिग्नेचर केलं होतं. सो इथे तुम्हाला ऑप्शन बघायला मिळते का? सन यात सेन होते हे तर मरून गेले होते, इंदिरा गांधी पंचशीलशी संबंधित नाही, माओ त्से तुंग राष्ट्राध्यक्ष होते त्यामुळे प्रधानमंत्री नव्हते. सो प्रधानमंत्री कोण होते? चाऊ एन लाई होते आणि यांनी केलं होतं पंचशीलवर सिग्नेचर आणि त्यामुळे हे असणार आहे याचं उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू आणि चाऊ एन लाई. ठीक आहे. पणिक्कर होते आपले अँबॅसेडर त्यावेळेला, राजदूत म्हणून त्यांनी मोठा रोल निभावला होता. आता तुमच्याकडे एक पर्याय की हे सगळं समजून घ्यायचं असेल तर सेशन पाहावे लागतील, राईट. पोस्ट इंडिपेंडन्सच्या सेशनमध्ये हे कव्हर केलेलं आहे. त्यानंतर आहे हा प्रश्न, विधवा वपन अनाचार हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे, है ना. सो हे पुस्तक लिहिलेलं आहे विष्णुशास्त्री पंडित यांनी. विष्णू विष्णुशास्त्री पंडित यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. विधवा वपन अनाचार म्हणजे विधवांचे जे केशवपन केलं जायचं त्याच्या विरोधात बेसिकली त्यांनी एक मोहीम उभारलेली आहे आणि त्याच्याचबरोबर पुनर्विवाह उत्तेजक मंडळ हे देखील त्यांनी स्थापित केलेलं तुम्हाला पाहायला मिळतं. सो हे आहे याचं उत्तर. फाईन. त्यानंतर याल हा एक प्रश्न सोपासा होता हा देखील पाहायला गेला तर, ठीक आहे. सो यामध्ये जर पाहिलं तर अपराजित पल्लवांशी संबंधित आहे. आता आपलं जे छोटं पुस्तक आहे प्राचीन भारत आणि मध्ययुगीन भारताचं, अगदी छोटंसं पुस्तक आहे जे तुम्ही खूप जास्त पॉप्युलर केलं आहे, धन्यवाद त्याबद्दल. परीक्षेच्या आधी त्या पुस्तकाला भरपूर मागणी होती, तुम्ही देखील ते मागवलं असेल आणि वाचलं असेल तर तुम्हाला हा प्रश्न सुटणार आहे. बघा, पर गुर्जर प्रतिहार भोज होता, है ना, गुर्जर प्रतिहार भोज होता आणि त्याच्यानंतर अपराजित पल्लवांशी संबंधित होता. फाईन. त्यानंतर मग आता जर हे दोन तुम्ही बघितले तर तुम्हाला उत्तर ऑलरेडी मिळायला पाहिजे खरं तर, है ना. म्हणजे हे आहे याचं उत्तर सेकंड आहे, राईट. सेकंड याचं उत्तर असणार आहे. सो अ चं एक आहे, ब चं दोन आदित्यवन चोलांशी संबंधित आहे, विजयालय चोल घराण्याचा संस्थापक आहे आणि प्रतिहार भोज मिहीर भोज जो होता हा गुर्जर प्रतिहारांशी संबंधित आहे. So second is the answer, second is the answer. त्यानंतर याल हा प्रश्न की कृष्णदेवराय यांच्याशी संबंधित विधान आहे. पुन्हा एकदा युगांतर अकॅडमीच्या सगळ्या सेशनमध्ये ना, मिडिवल इंडियाच्या सगळ्या सेशनमध्ये यांच्याशी यांच्याबद्दल एकदम डिटेल चर्चा झालेली आहे, पुस्तकामध्ये देखील दिलेलं आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला तुम्ही एकदा पुन्हा फोटो पाहू शकता. सो कृष्णदेवराय यांच्याशी संबंधित विधानं, आता यांनी आमुक्तमाल्याद हा काव्यग्रंथ लिहिला. येस, आमुक्तमाल्याद तेलुगू भाषेमध्ये लिहिलेला आहे आणि त्यांचा दुसरा ग्रंथ कोणता आहे ते सांगा मला, कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की आमुक्त माल्याद व्यतिरिक्त यांचा जो दुसरा ग्रंथ आहे तो कोणता आहे. त्यानंतर आंध्रभोज, अभिनव भोज अशा पदव्या यांना मिळाल्या होत्या. यांना आंध्रभोज, अभिनव भोज या पद या पदव्या मिळालेल्या आहेत. आंध्र पितामह ही देखील त्यांची पदवी होती आणि पेद्दना हा तेलुगू कवी यांच्या दरबारात होता. ही तिन्ही वाक्य बरोबर आहेत. कृष्णदेवराय तुळुव वंशाचे होते, हे पाठ झालं असेल तुम्हाला. कृष्णदेवराय तुळुव वंशाचे शासक होते आणि त्यामुळे हे संगम वंशाचे नव्हते, तुळुव वंशाचे होते. त्यामुळे उत्तर असणार आहे अ, ब आणि क. ठीक आहे, सो हे आहे याचं उत्तर. त्यानंतर याल पुढे की या समाजाचे सदस्य होण्यासाठी व्यक्तीला ख्रिश्चनांनी बनवलेला पाव आणि मुस्लिमांच्या हातातील पाणी पिणे बंधनकारक होतं. आता हा जो प्रश्न आहे तो थोडासा बघाल की हे दोन तर कट होत आहेत, फाईन. हे जे दोन होते हे थोडेसे रिव्हॉल्युशनरी होते, पण सत्यशोधक समाजाच्या चळवळीबद्दल जेव्हा आपण सगळं वाचतो तेव्हा असा काही नियम दि दिलेला नाही. ऑल्दो जातीप्रथेवर यांनी टीका केलेली आहे किंवा त्याच्या विरोधात मोठी मोहीम चालवलेली आहे, पण जे दहा नियम सत्यशोधक समाजाचे होते त्यामध्ये हा प्र हा नियम मी तर वाचलेला नाहीये, कदाचित तुम्ही वाचला असेल तर मला सांगा. पण परमहंस मंडळी है ना, परमहंस मंडळीबद्दल मात्र हे आपण नक्कीच वाचलं होतं. फाईन, हे जे होतं हे परमहंस मंडळीशी संबंधित आहे, पण परमहंस मंडळी तर ऑप्शनमध्ये नाही. ठीक आहे, मग परमहंस मंडळीच्या प्रेरणेतून किंवा त्याचं जे प्रतिरूप पाहायला मिळतं महाराष्ट्रात ते प्रार्थना समाज, मग याचं उत्तर कदाचित प्रार्थना समाज असू शकतं. हा थोडासा विवादित प्रश्न आहे, फाईन, पण माझ्या मते हा याचं उत्तर प्रार्थना समाज असायला पाहिजे. सो अशा प्रकारे पंधरा प्रश्न आपण हाताळलेले आहेत आणि या पंधरापैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मिडिवल इंडियासाठी तुम्ही आपलं युगांतर अकॅडमीचं माझं पुस्तक वाचलं होतं की नाही ते मला सांगा आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला पेपर कसा गेला ते देखील सांगा. तर या व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांची मे प्रिलिम्सचा स्कोअर खूप चांगला आलेला आहे, आता कट ऑफ किती आहे किंवा किती जाईल मला माहिती नाही, पण तुम्हाला संध्याकाळपर्यंत त्या चर्चा सुरू होतीलच आणि त्याच्यानंतर मग जर तुम्ही त्या ठीकठाक मार्कांपर्यंत पोहोचले असाल किंवा नसालही तरी मेन्सचा अभ्यास तर करायचाच आहे, मग जर दोन हजार पंचवीसची मेन्स देणाऱ्या गटामध्ये तुम्ही देखील सामील असाल तर या फास्ट ट्रॅक बॅचला एनरोल करायला विसरू नका. फाईन, यामध्ये उत्कृष्ट टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. दोन वर्षापासून आम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये डील करत आहोत, सगळे नोट्स आमचे तयार आहेत, आन्सर रायटिंगसाठी भरपूर सराव आमच्याकडे ऑलरेडी झालेला आहे, दोन बॅचेस कंप्लीट झालेले आहेत आणि त्याच्याचबरोबर उत्कृष्ट मार्गदर्शक मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्हाला तयारी करायची असेल आणि आपला वेळ उगीचच इकडे तिकडे एक्सपेरिमेंट करण्यात घालवायचा नसेल तर अतिशय अफोर्डेबल प्राइसमध्ये ही फी ही बॅच पुन्हा एकदा सुरू होते. ही बॅच सुरू होते सतरा नोव्हेंबरला, रोज तीन तास याचं सेशन असणार आहे आणि सकाळी साडेनऊ वाजता ही बॅच सुरू होणार आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला सर्व जनरल स्टडीजचे पेपर, निबंधाचा पेपर, ऑप्शनल पेपर या सगळ्यांचा समावेश करून उत्तर लेखनावर विशेष भर दिला जाईल. सो विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, फ्री बॅचेस किंवा खूप कमी किमतीच्या बॅचेस तुम्ही लावाल आणि त्याच्यानंतर होईल काय की तुमचा वेळ जाईल. फाईन. सो वेळ घालवायचा नसेल आणि एक्सपेरिमेंट करायचा नसेल तर क्वालिटी एज्युकेशन मिळवण्यासाठी एक नाव नेहमी लक्षात ठेवा, युगांतर अकॅडमी. आम्ही तत्पर आहोत तुमच्या सेवेत आणि कोणतंही क्वालिटी कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. अतिशय अफोर्डेबल प्राइसेसमध्ये सतराशे पन्नास मार्काची पूर्ण तयारी इथे तुमची करवून घेतली जाईल. वन टू वन मेंटरशिप असते. त्याचबरोबर आमच्याकडे जे ऑप्शनल सब्जेक्ट अवेलेबल आहेत ते हे आहेत हे आहेत P S I R optional, Yogesh Devkar sir घेतील. योगेश देवकर सर स्वतः दोन इंटरव्ह्यू दिलेले आहेत, त्यांनी दोन इंटरव्ह्यू दिलेले आहेत यू पी एस सीचे आणि P S I R optional मध्ये तीनशे तीन मार्क्स त्यांना मिळालेले आहेत. यांचे मराठी मीडियमचे नोट्स रेडी आहेत, प्रिंटेड नोट्स तुम्हाला मिळतील, मार्गदर्शन मिळेल, मेंटरशिप मिळेल आणि क्लासेस मिळतील. history ऑप्शनल ऑब्व्हियसली मी, सो ज्यांचा अनुभव आहे त्यांनी कोणताही डाऊट न घेता history ऑप्शनलसाठी इथे या. आणि त्याच्याचबरोबर समाजशास्त्र वैकल्पिक विषय देखील मी शिकवत आहे. एक बॅच रनिंगमध्ये आहे, दुसरी बॅच तुमची येईल, सो अनुभव घ्या. आणि त्याच्याचबरोबर यात देखील तुम्हाला mentorship, printed notes, test series वगैरे मिळतील. सो हे तीन ऑप्शनल युगांतर अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर सध्या सुरू आहेत आणि या सगळ्या बॅचेसचा लाभ घ्यायला विसरू नका. आणि त्याच्याचबरोबर कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुमचा स्कोअर काय आलेला आहे. So thank you so much for watching the video guys. आणि बाकी विषयांचे डिस्कशन्स देखील या प्लॅटफॉर्मवर होतील. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करून ठेवा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ फॉरवर्ड देखील करा. Thank you.